काल परवा आरक्षण सुटलं तेव्हा पोस्ट पडल्यात आता की जिथं जिथं ओबीसीला जागा सुटली तिथे तिथं आपलाच माणूस बसला पाहिजे.
नाही, आता काय झालं, वातावरण महाराष्ट्रातलं थोडं कुणी काही म्हणलं तरी सामाजिक दृष्ट्या मराठा ओबीसी प्रचंड वा वाद लागला आहे, वातावरण दुस्फसतं आहे. ते एका बाजून झालेलं नाही. आम्ही फक्त अगोदर आम्ही सरकारसोबत आम्ही भांडत होतो. आम्ही मनोजदादा असतील दोन वर्षातलं सांगतो, त्याच्या आधी आम्ही सरकारसोबतच भांडायचो. पण काय होतं, पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण त्यावेळेस मागत असताना बऱ्याच वेळा ते टिकत नाही असं दिसलं. आणि आमच्यापेक्षा मनोजदादांनी आम्ही नंतर थोडा अभ्यास केला तर मराठवाड्यातल्या नोंदी सोडता मरा महाराष्ट्रातला सगळा समाज कुणबी म्हणून ओबीसीत आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आहे. मोठ्या मोठ्या नेत्याचे प्रमाणपत्र आहेत नाव सांगायला गेलं तर. इकडं विदर्भात आहेत, इकडं पश्चिम महाराष्ट्रात आहेत, उत्तर महाराष्ट्रात आहेत. मग फक्त मराठवाड्यातच काही प्रमाणात नव्हत्या नोंदी होत्या. पण त्यावेळेस काय झालं की आपल्याला नको बाबा मराठवाड्यातले नेते किंवा त्यावेळेसचे लोक समाधान काय सदर होते लोक, जरा परिस्थिती बरी होती, जाऊ दे आपल्याला काय करायचे आरक्षण किंवा एक न्यूनगंड, आपण कशाला हलक्या जातीत जायचं, असं एक मराठा समाजातल्या लोकांनी बोललेलं मी ऐकलं. आम्ही आरक्षण मागाय गेल्यानंतर आम्हाला अशा प्रतिक्रिया यायच्या किंवा पाटलाला तसे अनुभव आले. त्याच्यामुळं मग त्यावेळेस काय दोन हजार पाचपर्यंत दोन हजार ताहकता मराठवाड्यात नव्हती. पण हळूहळू परिस्थिती तिथलं अनैसर्गिक वा निसर्गाचं सगळं पा पावसाचा अवकाश असेल हे, मग शिकायला मुलांना शेती पिकत नाही, पिकलं तर भाव मिळत नाही, अशी मराठवाड्यातली परिस्थिती. आणि मग पाटलांनी अभ्यास केला, आम्ही बघितलं तर ते मराठवाड्यातलं नोंदी होत्या पहिल्या, परंतु ते सर्टिफिकेट घेतले नव्हते, त्याच्यामुळं मग काही मिळाले नाही. नाही तर बाकी सगळ्या ठिकाणी भरपूर नोंदी येतात, अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत किंवा त्याच्या बी काही जास्त आहेत, त्यातल्या जुन्या काही आहेत, आताच्या काही, असं प्रशासन सांगते. अधिकृत आकडा आता हळूहळू पुढे येतील. पण त्यावेळेस बी काही प्रमाणपत्र, आता ह्यावेळेस बीडमध्ये दीड लाखाच्या पुढे एक लाख चौसष्ट हजार प्रमाणपत्र निघले. जर नोंदी नसत्या समजा, एखाद कुणाचा आरोप असेल, एखाद दुसरं खोटं असेल तर बोगस रद्द बी करा म्हणलो आम्ही, त्यात काही विषय नाही. पण आता दीड दीड लाख, एक लाख, एक लाख साठ हजार प्रमाणपत्र निघते तर त्या नोंदी आहेत म्हणून निघते. असा अधिकारी कुठल्याला नोकरी प्यारी नाही, कोणाला नाही, कोणीच देणार नाही.
नाही, पण काही त्याच्यात आरोप असे आहेत ओबीसींचे की जे काही मराठा समाजातले आमदार आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगतायत की त्यांना ते प्रमाणपत्र इश्यू करा, असं काही आहे बीड जिल्ह्यात?
नाही नाही असं नाही. बीड जिल्ह्यात तर उलटं तुम्हाला सांगतो, असं काय असेल तर समोर आलं असतं, कोणतरी अधिकारी सांगितलंच असतं ना. आणि मला काय म्हणायचं, एखाद्या एक तर क्लास वन क्लास फोरच्या, क्लास टू क्लास थ्री class फोरच्या ह्या नोकऱ्या आता सगळं कंत्राटी भरती, नोकऱ्याच लागत नाहीत आणि कुणाला नोकरी प्यारी नाही, कोण कशाला चुकीचं करेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि करायला बी गेला तर माहितीचा कार्य अधिकार आहे, लगेच मागू शकतो. पहिल्यासारखं राहिलं नाही आता. नोंदीनं किंवा चुकीच्या खाडाखोड करून एका दुसरा आता दीड लाख बीडमध्ये एक लाख चौसष्ट हजार निघलेत, त्यात जर चार दोन प्रमाणपत्र कुणी एखादा करू बी शकता, असं म्हणत नाही मी की ते केलं नसेल. एखाद दुसरा कुणी राजकीय हेतूनी किंवा कुणाचं निघत नसेल त्याला कुणाला असेच लोक करू शकते, सर्वसामान्य माणसं करणार नाही. एका दुसरं केलं असेल आणि तशी कुणाला माहिती मिळाली त्यांनी कोर्टात जावं किंवा रद्द करावं, त्यांनी अपील करता येते. तहसीलदारने प्रमाणपत्र दिलं तर एस डी एमकडे करता येते, एस डी एमकडे दिलेलं प्रमाणपत्र आता एस डी एमचे अधिकारी आहेत तर एस डी एमच्या वरी आहेत, कलेक्टर आहेत किंवा मग विभागीय आयुक्त आहेत, अपील करता येतं ना.
त्याच्यामुळे जर खोटा असेल तर खोट्या गोष्टीचं आम्ही कधीही समर्थन केलं नाही, मनोजदादांनी केलं नाही आणि आम्ही केलं नाही आणि करणारही नाही.
आता ह्या ज्या नोंदी आहेत, म्हणजे आता हे आरक प्रमाणपत्र इश्यू करायला सुरुवात केली आहे, याआधी मराठा आरक्षणासाठी काही मोर्चे निघाले होते, म्हणजे आपल्याला पाटलांच्या आधीचा आणि पाटलांच्या नंतरचा अशीच आता तुलना करायला लागेल.
हो, मराठा क्रांती मोर्चे निघले होते सतरा सोळापासून.
मग तुलना जर करायची असेल तर आधीचा आणि नंतरचा अशीच करावं लागेल.
हां,
तर ते मराठी क्रांती मोर्चा आणि हे आंदोलन या दोन्हीत तुमचा काय तुम्हाला काय फरक वाटतो?
त्याला नेतृत्व नव्हतं, अठरा सामूहिक नेतृत्व होतं. म्हणजे नेतृत्व आम्ही कुणीच नाही, पाच मुली जाऊन बोलायच्या स्टेजवर क्रांती मोर्चाच्या अगोदर वेळेस, जे अठ्ठावन्न मोर्चे निघले त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्या अगोदर प्रत्येक संघटना वगैरे आम्ही संभाजीराजे आम्ही सगळे त्यावेळेस फिरायचो. त्यावेळेस पाटील बी होते, सगळेच आपापल्या पद्धतीने करायचे, आपापल्या संघटनेच्या बॅनरवर असतील.
हम्म. हम्म.
पण मराठा क्रांती मोर्चा जो सुरू झाला ते कोपर्डीच्या श्रद्धाताईचं आता नाव घ्यायला पाहिजे का नाही माहीत नाही, पण आता नाव घेत सगळे, ती त्या मुलीचं एक घटना घडली आणि त्यानंतर सहज संभाजीनगरला बैठक, भैयू महाराज होते तिथल्या समन्वयकाची, मी होतो त्या बैठकीला.
हम्म, हम्म.
ती बैठकीत सहज मोर्चे काढायचं ठरलं, झाले. तिथून पुढे जे स्वरूप आलं संभाजीनगरला झाल्यानंतर दुसरा मोर्चा आपल्या बीडला झाला होता. मग असे त्यावेळेस फक्त काय कोणी स्टेजवर जात नसायचो, पाच मुली बोलायच्या आणि मग असं सरकारला निवेदन द्यायचं, त्या मुलीच द्यायच्या, आम्ही कुणीही पुढं नव्हतो, सगळे पाठीमागून राहायचो. आणि त्याच्या अगोदर संभाजीराजेंचा आम्ही शिवशाहू यात्रा काढली होती, त्याच्या अगोदर मेटे साहेब होते, मराठा महासंघाचे अण्णासाहेब पाटील होते त्याच्या अगोदर.
हम्म.
त्यावेळेसपासून मी चळवळीत आहे. आम्ही लहान लहान होतो तो अण्णासाहेब पाटलाचं नाव ऐकायचो. त्याच्यानंतर बाकीचे होते सगळे मराठा महासंघाचे पदाधिकारी, हे सगळे काम करायचे ना.
पण ते जे मोर्चे निघायचे त्याच्यात अशी कोणावर शिवीगाळ नसायची, कोणावर टीका नसायची किंवा सरकारला शिवीगाळ जात नसायची. मग त्यावेळची जी लोकं होती ते आता या मोर्चात आहेत सगळे साथ द्यायला?
आहेत ना, सगळे सोबत आहेत. आणि शिवीगाळ कुणीच करत नाही, फक्त मनोजदादाच्याबद्दल तुम्हाला मला वाटतं बोलायचं आहे, पण त्यांचा स्वभाव कसा आहे, शिवीगाळ वगैरे आपल्या तुम्हाला माहिती आहे मराठवाड्यात काय असतंय, आईला हे असं केलं बाबा तसं केलं असं एक आपण सहज बोलून जातो. मग त्या आईला म्हणलो तर ती शिवी होते का? हे ग्रामीण भाषेत भाषा आहे, कधी कधी बोलताना आता व्यक्ती एक पाच बोटं सारखे नाहीत तर व्यक्ती कशा सारखे असतील. काहीचा स्वभाव तापड असतो, कोणाचा शांत असतो, थोडं समजून घ्या. दादांचा आहे थोडा तापड स्वभाव, बोलतेत, पण तो शिवी किंवा असा त्यांचा उद्देश नसतो. त्यांच्या बोलण्याच्या मागं जी तळमळ आहे, जी त्यांची भावना असते ती पोटतिडकीने बोलतात, म्हणून ते कदाचित तोंडातून काही येऊ शकतं, परंतु ती शिवी किंवा असं जाणून बुजून कोणाला बोललेलं नसतं, ते लगेच विसरून बी जातात. काही झालं आम्हाला तर त्यांचा कधीच राग येत नाही, आमचंही कधी कधी बोलता बोलता आम्हालाही कधी रागवले तरी आम्हाला काय वाटत नाही. पण कसं आहे, माणूस प्रामाणिक आहे, प्रांजळ आहे आणि मनात काही नाही. त्याच्यामुळं थोडंसं जर एका दुसरा शब्द मराठवाडी भाषेत गेला आणि तो मुंबई पुण्याच्या लोकांना थोडासा शिवी वाटत असला तरी तो तसं नसतं.
नाही, पण आता ह्याच्यात ते जे आता रिसेंटली जे बोलतात, काल वडेट्टीवार साहेब म्हणाले की त्यांच्या डोक्यात हवा गेली की एवढे लोक आता मागे आहेत, ताकद मागे आहे, असं तुम्हाला काही जाणवतंय?
नाही, मला नाही जाणवत अजून. कारण बरं का, एवढे दोन त्या सभेचं आंतरवली सभा बघितली असेल, मीच तिथं प आम्ही होतो तिथं त्या सभेला योगदान द्यायला, म्हणजे श्रमदान वगैरे लोक थांबायला तिथं सुरुवात तिथं नारळ फोडण्यापासून मी तिथं आहे किंवा बा सगळ्या महाराष्ट्रात त्या सभा झाल्या, आज पण एकही दौरा मी चुकवला नाही. प्रत्येक सभा असेल, बैठक असेल, प्रत्येक कार्यक्रम असतील, हे जर बघितल्यानंतर त्यांच्या जर हवा गेली असती तर त्यां ते लय मोठा माणूस, एवढं नाव झाल्यानंतर सुद्धा आजही जमिनीवर कुणाला सामान्य माणसाला भेटतेत किंवा आज बी शेताच्या बांधावर तुम्ही बघितलं असेल जातेत, सामान्य राहणे सा राहणीमान साधारण आहे, घर बघा अजून तसंच आहे, अजून बाकी राहणीसान किंवा कुठलं बघा थोडंसं आता कसं असतंय, भाषा त्यांच्या आजही बघत ते आता ज्यांनी नवीन बघते त्यांना वाटतं, पहिले अगोदर या आंदोलनाच्या अगोदर आम्ही बघायचो ना असंच बो देहबोली किंवा बोलणं ही भाषा अशीच होती त्यांची. ते का असं ठरवून आता हे आंदोलन झालंय म्हणून अशी असं नाही, हे पण आता नवीन लोकांना वाटत असेल हे आंदोलन झाल्यामुळंच असं झालंय, पण ते त्यांचा मुळात स्वभावच तापड आहे, असं बोलण्याची सवय, विनोदी शैली किंवा असं काही लोकांना फटकं बोलायचं असते, काही असं चालेल ते, त्यात थोडासा स्वभाव आहे त्यांचा तसा, रागीट नाही पण एक असा विनोदी शै शैलीचा किंवा असं उपासात्मक बोलण्याचा स्वभाव असतो, त्याच्यातून ते होतं.
हम्म. ते अंतरवालीत राहतात, त्यांचं घर मला वाटतं महाकाळ्याला आहे, ते ते जात नाहीत घरी कधी?
महाकाळा कारखान्याच्या पाठीमागं जाते आत्ता तिथंच येतं, आत्ता सकाळी हॉस्पिटलहून आले, आंतरवलीत गेले, ते दर्शन घेऊन आले आणि घरी गेले, घरीच आहेत.
हां.
फक्त काय होतं, आंदोलन असलं की एकदा झोकून दिलं की ते माणूस घर संसार काही बघत नाही. एवढं प्रामाणिकपणे प्रचंड मेहनत चोवीस चोवीस तास असते. मी म्हणलं ना, कित्येक रात्री असे आहेत की आम्ही बघितलं, आम्ही झोपलो नाही तर ते झोपले नाही, इतकं म्हणजे मग इतकं कुणी करीत नाही. आणि तुम्ही म्हणतात हवा गेली, जर हवा गेली असती तर ते एखाद्या तिकूनच बसले असते, सरकारमध्ये एखादं पद घेतलं असतं. एवढं त्यांच्या मनावर तवाचे मुख्यमंत्री होते, आताचे मुख्यमंत्री, सरकार काहीच नाही म्हणणार नाही त्यांना, अशी परिस्थिती आहे. पण पैसा पद मोह त्याच्या पलीकडचा माणूस आहे. तुम्ही कधी चौकशी करा तसल्या बाबतीत ते मध्ये कधीच नाही. फक्त समाजाचं चोवीस तास काम समाजाचं. आजही बघितलं स्वतः पेनाने लिहून डायरीत काय संध्याकाळी गेलं कधी आम्ही बसलो तर स्वतः पेनाने मुद्दे लिहिणार, स्वतः सगळं करणार, म्हणजे असं.